ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. जे एन पी टी रोडवर एन आर I police स्टेशनच्या हद्दीत ट्रक चालकांनी आंदोलन करून रस्ता बंद केला होता. यावेळी त्यांनी पोलिसांना मारहाण केली. त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून चाळीस जणांना ताब्यात घेतले आहे. यापुढे ट्रक चालकांनी शांततेत आंदोलन करावे, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
नवी मुंबईमध्ये N R I police station अंतर्गत जे एन पी टी रोडवर अंबुजा सिमेंट फॅक्टरी आहे. त्या ठिकाणी तेथील अ, जे ड्रायव्हर लोक आहेत ते सर्व सकाळी नऊच्या दरम्यान रस्त्यावर येऊन त्यांनी रस्ता बंद केला होता. त्याच्यावर अ, कारवाई करण्यासाठी आमचे एन आर I police स्टेशनचे अ, काही अधिकारी आणि स्टाफ त्या ठिकाणी गेला असता सुमारे चाळीस ते पन्नास ड्रायव्हर लोकांच्या जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. अ, या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि चाळीस ड्रायव्हर लोकांना ताब्यात घेतलेले आहे. त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई आम्ही करत आहोत. ड्रायव्हर लोकांनी यापुढे आंदोलन करताना शांततेने आंदोलन करावे. कुठेही जर कायदा हातात घेतला तर त्याच्यावर अत्यंत कठोर अशी कारवाई अ, पोलिसांकडून केली जाईल याची नोंद घ्या.